नमस्कार मंडळी, आपले दत्तात्रय निकम क्रिएशनवर स्वागत करीत आहे. आज आपण इतिहास गडकिल्ल्यांचा या सदरात आपले राजे शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि त्यांचे वैभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची सुरुवात परंपरा इतिहासाची राजे शिवछत्रपती यांना सादर प्रणाम करून आजच्या विषयाची सुरुवात करणार आहोत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळेल.
आजचा आपला विषय आहे किल्ले महिमानगड सातारा. इतिहासाला माहीत नाही हा किल्ला किती जुना आहे, पण राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, इस्लामी राजवट, माणदेश ज्यांना आदिलशाह आणि मुघल यांच्याकडून वतन मिळाले होते ते मान म्हणजे मानचे माणे या सर्व राजवटीमध्ये महिमानगड किल्ला अस्तित्वात असावा एवढा तो जुना मात्र आहे आणि राष्ट्रकूट यादव राजवटीमध्ये तो होता असा तर्क लावला जाऊ शकतो. असा हा असणारा महिमानगड याचे जीर्ण झालेले दगड पाहून हे आपणास एकंदरीत समजते. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज किल्ले महिमानगड सातारा याची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. किल्ले महिमानगड सातारा. इतिहास महिमानगडाचा. साताऱ्याच्या पूर्वेकडील प्रांताचे संरक्षण करण्याकरता शिवरायांनी जे जे किल्ले घेतले त्यापैकीच एक असणारा किल्ला म्हणजे महिमानगड. महिमानगड हा सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात मोडणारा म्हणजेच येणारा हा किल्ला आहे. या परिसरात किल्ले हे मुख्य डोंगरापासून अलग झालेल्या डोंगरावरती विराजमान झालेले आहेत. सातारा पंढरपूर रस्त्यावर महिमानगड गाव आहे. गावच्या मागे मुख्य डोंगर रांगेपासून अलग झालेल्या डोंगरावर असलेला हा महिमानगड किल्ला त्याच्या ताशीव कातळ कड्यांमुळे आपले लक्ष वेधून घेतो. आदिलशाहीच्या काळात विजापूर या राजधानीपासून कोकणातल्या बंदरापर्यंत जाणारा विजापूर, पंढरपूर, सातारा, वाई, महाड असा व्यापारी मार्ग होता. या मार्गाचे रक्षण करण्यासाठी महिमानगड किल्ल्याची योजना केली होती. पूर्वीचा किल्ल्याच्या रक्षणाकरता महार, रामोशी मिळून अंदाजे पंच्याहत्तर इसम ठेवलेले होते. किल्ल्याचा हवालदार आणि सबनीस यांची इनामे अद्यापही वंशज पाटील व कुलकर्णी यांच्याकडे चालू आहेत. स्वतःचे वाहन असल्यास एका दिवसात महिमानगड बरोबर माण तालुक्यातील अंदाजे वीस किलोमीटर अंतरावरील वर्धनगड, अंदाजे पंचवीस किलोमीटर अंतरावरील शिखर शनी शिंगणापुराचे मंदिर व आठ किलोमीटर अंतरावरील गोंदावलेकर महाराजांची समाधी पाहता येते. आता पुढे जाता जाता आपण महिमानगड किल्ल्याचा नकाशा पाहणार आहोत. सौजन्य ट्रेक क्षितिज डॉट कॉम. आपण पाहू शकता नकाशामध्ये बुरुज, गुप्त दरवाजा, उद्ध्वस्त वास्तू, सुकलेले टाक, तटबंदी ही व्यवस्थित रूपात दिसत आहे. तसेच गडावरती हनुमान मंदिर आहे, पीर आहे आणि तसेच उद् उद्ध्वस्त गणेश मूर्ती, उद्ध्वस्त दरवाजा, तटबंदी ही प्रामुख्याने दाखवलेली आहेत आणि आजूबाजूला असणारे किल्ले व त्यांच्या दिशा सुद्धा मार्गक्रमित केलेल्या आहेत. वारुगड, संतोषगड, चंदन, वैराटगड, वंदन, कल्याणगड, वर्धनगड, अजिंक्यतारा, सज्जनगड, भूषणगड, पुसेगाव, दहिवडी रोडकडे जाताना लागणारे असे विविध प्रकारचे किल्ले आहेत. नाव महिमानगड, उंची बत्तीसशे फूट म्हणजेच नऊशे पंच्याहत्तर मीटर, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी सोपी म्हणजेच मध्यम, ठिकाण सातारा जिल्हा, महाराष्ट्र, भारत, जवळचे गाव महिमानगड, डोंगररांग अजिबात नाही, सध्याची स्थिती व्यवस्थित, स्थापना निश्चितपणे सांगता येत नाही म्हणून आम्ही येथे नमूद केलेली नाही. गडावर जाण्याच्या वाटा: एक महिमानगड गावमार्गे सातारा पंढरपूर मार्गावर पुसेगावच्या पुढे बारा किलोमीटर अंतरावर व दहिवडीच्या अलीकडे अंदाजे सात किलोमीटरवर महिमानगड गावाला जाणारा फाटा आहे. फलटण दहिवडी मार्गे सातारा गाडी किंवा सातारा पुसेगाव मार्गे पंढरपूर जाणारी गाडी देखील महिमानगड फाट्यापाशी थांबते. महिमानगड फाट्यावरून अंदाजे दीड किलोमीटर वर महिमानगड गावात पायी चालत जाण्यास वीस मिनिटे लागतात. महिमानगड गावच्या जिल्हा परिषदेच्या कार्यालयाच्या समोरूनच एक वाट गडावरती जाते. ही वाट थेट प्रवेशद्वारात घेऊन जाते. शेवटच्या टप्प्यात बांधीव व दगडात खोदलेल्या पायऱ्या लागतात. या वाटेने गड गाठण्यास सुमारे और अंदाजे पंचवीस मिनिटे लागतात. दोन दहिवडी मार्गे दहिवडीतून एक रस्ता अंदाजे साडेपाच किलोमीटर वरील शिंदी बुद्रुक या खेड्यात जातो. दहिवडीहून रिक्षाने या गावात जाता येते. तेथून एक पायवाट गडाला वळसा घालून तटबंदी खालून जाते. प्रवेशद्वाराजवळील पायऱ्यापाशी महिमानगड गावातून येणाऱ्या वाटेला मिळते. गडावरील इतर माहिती: राहण्याची सोय. किल्ल्यावर राहण्याची सोय नाही. महिमानगड गावातील शाळेत राहण्याची सोय होऊ शकते. जेवणाची सोय. गडावर जेवणाची सोय नाही. दहिवडी व गोंदवले गावात आपल्या जेवणाची सोय होऊ शकते.
पाण्याची सोय. गडावर पाण्याची सोय आहे, परंतु प्रवासादरम्यान आपणाला लागणारे थोडे पाणी आपल्या बरोबर नेहमी ठेवावे. जवळचे गाव महिमानगड. गडावर पाहण्यासारखी ठिकाणे. गडाच्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपण गडावर प्रवेश करतो. प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस असलेल्या बुरुजांची रचना अशी केलेली आहे की प्रवेशद्वाराजवळ येईपर्यंत आपल्याला ते दिसत नाही. चौकटीतच हत्तीचे सुंदर शिल्प कोरलेले आहे. तटबंदी अगदी चांगल्या स्थितीत शाबूत आहे. उजव्या बाजूस समोरच हनुमानाचे देऊळ. थोडे पुढे गेल्यावर खालच्या बाजूस पाण्याचे सुंदर तलाव आहे. तलाव बऱ्यापैकी खोल आहे. महिमानगड किल्ल्याला भेट देण्याची सर्वोत्तम वेळ. तुम्ही तुमच्या सोयीनुसार येथे कधीही भेट देऊ शकता. तुम्ही कधीही महिमानगड किल्ल्याला भेट देण्यासाठी जाऊ शकता. महिमानगड किल्ल्याचे प्रवेश शुल्क. हा किल्ला आठवड्यातील सर्व दिवस म्हणजे चोवीस तास सर्वांसाठी खुला असतो. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी ओळखपत्र दाखवावे लागेल आणि परदेशी नागरिकांसाठी पासपोर्ट अनिवार्य आहे. हे महाराष्ट्र पर्यटन अंतर्गत येते आणि येथील विभाग देखील वारसा स्थळाचा प्रचार करतो. अशा प्रकारे आम्ही आज आपणासाठी महिमानगड किल्ल्याची माहिती घेऊन आलो. आशा करतो की ही माहिती आपल्याला महिमानगड किल्ल्यावर भेट देत्या समयी ही कामी येईल. अशा प्रकारे छत्रपती शिवाजीराजे यांना सादर प्रणाम करून आज आपण येथेच थांबणार आहोत. आणि आपण दत्तात्रय निकम क्रिएशनवरती जर का नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपणास मिळेल. आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन गोष्टीसाठी.